नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झटपट पावभाजी कशी बनते.
या पावभाजीमध्ये जे मी चिरून घेतलेत कांदा, बटाटा, गाजर, बीट, फ्लावर, भोपळा, शिमला, याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर ते चिरताना दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, टोमॅटो एक मोठा चिरून घेतलेला आहे बारीक, गाजर एक बाऊल चिरून घेतलेला आहे बारीक, बीट तुकडे करून बारीक घेतलेला आहे, अर्ध बीट घेतलेलं आहे मध्यम आकाराचं, भोपळा छोटी वाटी घेतलेला आहे, भोपळा म्हणजे लाल भोपळा, फ्लावर एक अर्धा बाऊल बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरच तिखट असते त्यामुळे मी एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व चिरून झाल्यानंतर एक एक वस्तू कुकरमध्ये घातलेली आहे.
तेल घातले 2 चमचे घातले, 1 चमचा कांदा घालते बारीक चिरलेला. कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता मी टोमॅटो घालते. हे भाजत आल्यानंतर बटाटा आणि गाजर घालते. थोडं भाजलेलं आहे तर त्याच्यामध्ये आता बीट आणि भोपळा घालते. हे भाजून घ्यायचं चांगलं. हे भाजून झालेलं आहे तर याच्यामध्ये आता फ्लावर, वाटाणे आणि शिमला मिरची म्हणजे डबू मिरची घालते. आलं लसूण पेस्ट घालते 1 चमचा, अर्धा चमचा मिरची पेस्ट घालते. मिरचीनं टेस्ट वेगळी येते, छान येते. आता छोटा चमचा हळद घालते, छोटा चमचा धनेपूड, छोटा चमचा जिरेपूड, लाल तिखट 4 चमचे घालते. हे 2 झाले, तिसरा आणि चौथा. कांदा लसूण मसाला 4 चमचे घालते. सर्व हलवून घ्यायचं आहे. थोडंसं घालायचं आहे, नंतर आपल्याला थोडं घालायला लागणार फोडणीच्या याला, म्हणून थोडं घातलं आहे. परत हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडी घालायची आहे आणि पेलावर गरम पाणी घालायचं आहे. पूर्ण हलवून घ्यायचं असं. त्याच्यानंतर मला कुकरला 3 शिट्ट्या घ्यायचेत. 3 शिट्ट्या देऊन घ्यायचे. पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालते, चमचा बटर घालते, अमूलचं बटर आहे ते घालते. एक छोटा चमचा लाल तिखट घातले, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कसुरी मेथी थोडीशी चुरून घालायची आहे आणि हा पावभाजी मसाला घातला आहे. सर्व एकसारखं करून भाजून घ्यायचं आणि लगेचच त्यात कुकरमध्ये शिजवलेलं जे आपण पावभाजीचं बॅटर आहे ते सर्व यात घालायचं. गॅस बारीक करायचं आहे.
स्मॅशरनं थोडं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे पावभाजी आपली छान होते. असं घोटून घेतलं की कुठंही राहत नाही शिल्लक, भाज्या अशा छान बारीक होतात. घोटल्यानंतर गरम पाणी मी एक पेलावर घालते. चांगलं परत व्यवस्थित करून घ्यायचं. आपली छान झालेली आहे. जरा थोडी शिजू द्यायची, कोथिंबीर घालायची आणि झाकून ठेवायचं एक 5. आपली पावभाजी मस्त झालेली आहे, छान झालेली आहे. आता आपण ही सर्व करायला घ्यायची. सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत, स्मॅशसुद्धा झालेल्या आहेत. कशी वाटली पावभाजी? तव्यामध्ये बटर घालायचं आहे. लाल तिखट थोडं घालायचं आहे, पावभाजी मसाला घालायचा आहे, कोथिंबीर घालायचं आहे. भाजून घ्यायचं आहे, काढायचं आहे. ही पावभाजी रेडी झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा, कुठून बघताय ते पण सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता घ्या खाऊन पावभाजी, मस्त झालेली, छान स्मेल आला आहे. आपण आता सर्व करू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.